आमच्या पक्षात आमच्या पक्षात सामूहिक निर्णय होतात आणि मी आधीच सांगितलं की विकसित महाराष्ट्राकरता देवेंद्र फडणवीसजी राज्याचे जनप्रिय, लोकप्रिय, दूरदृष्टी असलेला कार्यकर्ता, संवेदनशील कार्यकर्ता, अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहे. आता मुख्यमंत्री आहे. आता राहिला अजितदादा मुख्यमंत्री व्हायचा आहे, एकनाथ शिंदेना व्हायचा आहे, तर त्यांनी आपापले पक्ष वाढवण्याची त्यांची मुभा आहे, त्यांना त्यांचे मॅन्डेट जिंकण्याची मुभा आहे. प्रत्येकाने आपला पक्ष वाढवायचा आहे. आम्ही सरकार म्हणून तिघे एकत्र आहोत, पण पक्ष संघटनेमध्ये अजितदादांनी आपले पक्ष वाढवायचा आहे, आम्ही आपला पक्ष वाढवायचा आहे. आणि हे साहजिक मी मागे सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या लहानच्या लहान कार्यकर्त्याला वाटतं, आता दीड कोटी आमची मेंबरशिप झाली आहे, एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या असलेली भाजप, आता एक कोटी पन्नास लाख सदस्यांना विचाराल तर मुख्यमंत्री कोण सांगेल? तर देवेंद्र फडणवीस करा असं म्हणेल. माझ्या मनात त्या भावना असतील. मग अजितदादा आणि सुनील तटकरेच्या पक्षामध्ये त्यांचे सदस्य काय म्हणतील? अजितदादा करा असे म्हणतील. आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेजी म्हणतील. ही भावना ही भावना व्यक्त करायला काय म्हणे आहे कोणाची? पण आज राज्यामध्ये अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे आणि देवेंद्रजींच्या या कार्यकाळामध्ये आमचं सरकार पारदर्शी सरकार, गतिमान सरकार काम करत आहे. त्यामुळं आज शेवटी पक्ष वाढवण्याकरता काही भूमिका मांडाव्या लागतात.